Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांची नुकतीच म्हणजे 2च दिवसांपूर्वी विधानसभेच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. पिंपरीचे हे लोकप्रिय आमदार अजित पवारांचे कट्टर समर्थक म्हणून देखील ओळखले जातात. पण आता यामध्ये एक ट्विस्ट आलाय. आता थेट त्यांच्या आमदारकीवरच संकट आले. मुंबई उच्च न्यायालयात त्यांच्या आमदारकीला आव्हान देण्यात आले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. काय आहे हे प्रकरण? अण्णा बनसोडे यांच्या समोर नेमकं काय आव्हान आहे? थोडक्यात समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHAR Live. आमदार अण्णा बनसोडे हे पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत, पण त्यांच्या आमदारकीला महाविकास आघाडीच्या उमेदवार सुलक्षणा शीलवंत धर यांनी मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. बनसोडे यांनी विधानसभा निवडणुकीत निवडणूक नियमांचे उल्लंघन केल्याचा सुलक्षणा शीलवंत धर यांनी याचिकेतून आरोप केलाय. न्यायमूर्ती गौरी गोडसे यांच्या एकलपीठापुढे याचिकेवर सुनावणी झाली आणि आता अण्णांना 2 एप्रिलला कोर्टात हजर राहण्याचे आदेश मिळाले आहेत. आता सगळ्यांचं लक्ष कोर्टाच्या या निर्णयाकडे लागले. अण्णा बनसोडे हे तब्बल 3 वेळा पिंपरीचे आमदार झालेत. ही त्यांची तिसरी टर्म आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून देखील अण्णा बनसोडे यांची ओळख आहे. तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, मात्र जादा इच्छुक आणि मंत्रिपदे कमी यामुळे महायुती सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. मात्र अजित पवारांनी त्यांना विधानसभेच्या उपाध्यक्षपदी संधी दिली आहे. याशिवाय विविध समित्यांवर त्यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे अण्णांचे राष्ट्रवादी काँग्रेसमधील वजन वाढल्याचं चित्र आहे. अण्णा बनसोडे यांची राजकीय कारकीर्द 1997 पासून पिंपरी चिंचवडचे नगरसेवक म्हणून सुरुवात झाली. ते 2002 पर्यंत नगरसेवकपदी होते. पिंपरी चिंचवड महापालिकेत स्थायी समितीचे सभापती म्हणून त्यांनी काम केलं. पुढे 2009च्या विधानसभा निवडणुकीत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आले. मोदी लाटेत 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे गौतम चाबुकस्वार यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. मात्र 2019 आणि 2024च्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा आपली ताकद लावली. तिसऱ्यांदा निवडून आले. पिंपरी चिंचवडचे नगरसेवक ते विधानसभेचे उपाध्यक्ष या अण्णा बनसोडे यांच्या वाटचालीत अजित पवार यांचं मोठं योगदान आहे. दादांच्या पाठिंब्यामुळेच बनसोडे हे उपाध्यक्षपदापर्यंत पोहोचलेत. अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. पण आता या प्रकरणामुळे अण्णा बनसोडेंची आमदारकी टिकणार की जाणार? कोर्टाचा निर्णय काय असेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.